आज आम्ही माननीय देवेंद्र फडणवीसांना आणि जिल्हाधिकारी कार्यालय येथे प्रकाश आंबेडकर यांनी असं वक्तव्य केलं की कुणबी मराठा या समाजाला ओबीसी समाजाने मतदान करू नये, याचा निषेध नोंदवण्यासाठी आम्ही आज हे निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रकाश आंबेडकरांनी या प्रकारची वाक्यरचना केली की माळी, तेली, धनगर हे खरे ओबीसी आहेत, यांनी या कुणबी मराठा या समाजाला मतदान करू नये. भारतीय संविधानामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूलभूत अधिकार दिलेले आहेत, मतदानाचा मूलभूत अधिकार दिलेला आहे, गुप्ततेचा अधिकार दिलेला आहे, तर प्रकाश आंबेडकर हे म्हणणारे कोण? तसेच प्रकाश आंबेडकरांनी आपली राजकीय पोळी शेकत असताना स्वतःचं काय राजकारण करायचं ते त्यांनी करावं, पण कुणबी समाजाचा बाबतीत त्यांनी त्यांना मतदान करू नये अशा प्रकारची अलगर्जी ते वाक्यरचना त्यांनी करू नये, आम्ही त्यांचा निषेध करतो. त्याचप्रमाणे त्यांनी आम्हाला त्यांचं आव्हान आहे की SC समाजाच्या बाबतीत, ST समाजाच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयामध्ये एक निर्णय झाला. त्या निर्णयामध्ये फाळणी निर्माण करण्यात आली की हे कॅटेगरी यांना ज्यांना थोडं स्टँडर्ड ले आला आहे त्यांना त्यांची कॅटेगरी वेगळी करण्यात यावी, अशा प्रकारचा कुठलाही म्हणजे संविधानिक अधिकार नसताना सुप्रीम कोर्टाने केलं. त्या बाबतीत प्रकाश आंबेडकरांनी आपली भूमिका समाजासाठी स्पष्ट करावी आणि समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. त्याचप्रमाणे कॉन्ट्रॅक्ट बेसिकवर आज कर्मचारी भरती होत आहे, त्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा एकदम पूर्णतः नष्ट झालेला आहे. त्या बाबतीत प्रकाश आंबेडकरांनी तो मुद्दा उचलायला पाहिजे. त्याचप्रमाणे शैक्षणिक व्यावसायिक शिक्षण जे आहे त्या व्यावसायिक शिक्षणामध्ये आरक्षणाचा मुद्दा नष्ट झालेला आहे, त्या बाबतीत प्रकाश आंबेडकरांनी समाजासाठी बोललं पाहिजे. त्याचप्रमाणे शेतकरी आत्महत्या करतात, शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाही आणि शेतकऱ्याला सन्मानजनक पद्धतीने कुठला न्याय मिळत नाही, त्या बाबतीत प्रकाश आंबेडकरांनी राजकारण करावं आणि समाजाला त्यांनी समोर आणावं. कुणबी आणि समाजाचा मतभेद करून स्वतःचं राजकारण साध्य करण्यासाठी अशा प्रकारचे त्यांनी दुफळी निर्माण करणारं राजकारण रद्द करावं, बंद करावं. अन्यथा ज्याप्रमाणे त्यांना लोकसभेमध्ये त्यांचा पराभूत झाला त्याचप्रमाणे ते विधानसभेमध्ये सुद्धा त्यांना पराभूत व्हावं लागेल. जनता ही सुज्ञ आहे, जनता स्वतः या समाजाचा न्याय करण्यासंबंधाने निर्णय घेईल आणि म्हणून आम्ही सरकारला आवाहन करतो की प्रकाश आंबेडकर यांनी जी यात्रा काढली आहे त्या यात्रेवर त्यांचे प्रतिबंध निर्माण करावे आणि त्यांच्यावर त्यांनी मतभेद निर्माण करण्याची जी भूमिका घेतली त्या संबंधाने कायदेशीर कारवाई करावी.